तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळचे आता 10 वाजलेले आहेत आणि मी चाललो आहे गावामध्ये मतदान करायला. मी एकटाच चाललो आहे, कारण की हिला पण करायचं होतं, पण ही जरा थोडीशी आजारी आहे, हिचं डोकं दुखायला लागले रात्रीपासून, त्यामुळे ही काही येणार नाही. मिरच्या द्यायला लागली. बरं, जास्त डोकं दुखतंय म्हणलं करा आराम विश्रांती. जर झालं आज दिवसभरात तर दिवसभरात जाऊन मतदान बी करू परत अजून एकदा, एक हेलपाटात होईल. घरी द्यायचं ना? बरं बरं, बस करा आराम विश्रांती घे. हां चला, म्हणे नाना खोड्या करू नका.
The next day.
आता जवळजवळ 10:30 वाजलेले आहेत आणि आम्ही चालू केले आता इकडं डाळ उपणायला. तशी डाळ अजून बरीच करायची आपल्याला, पण एका एका टप्प्यात एका एका टप्प्यात सगळं होईल. त्या दिवशी पण आपण उपनली इथं, पण अजून एकदा चांगली उपनायची, म्हणजे स्वच्छ होऊन जाईल सगळे. हे बघा, पुढं असं बारीक जाते पुढं निघून आणि चांगली डाळ आपली मागं राहते. ह्याच्यात काय काय हिरवी पण आहे, म्हणजे जी कवळ्या अवस्थेत असताना शेंग शेंग एखादी हिरवी असली ना तर तिची हिरव्या रंगाची डाळ पण बाजूला पडते.
एखादी तूर,
हे बघा अशी.
एखादी येणार.
हां बघा ह्याच्यात इकडं एक वरच्या टोकाला बघा हिरव्या रंगाची एक काही असं आहे. तर डाळ झाली चांगली बरं का. फक्त एकच आहे, 10 ते 15% साल येणार. ही मी तुम्हाला आधीच सांगितलंय, आता पण सांगतोय. आणि तुम्हाला योग्य वाटत असेल तरच तुम्ही ऑर्डर करा, कारण ह्याच्यापेक्षा आपण चांगलं काय करू शकत नाही. जी मशीन पॉलिश केमिकल जे काम करतं का ती नैसर्गिक पद्धतीनं तुम्हाला तसं भेटणार नाही नैसर्गिक पद्धतीनं. आणि जरी साल पोटात गेली तर ती फायबर असतं, पोट साफ व्हायला ती लय मदत करतं, चांगलं असतं ते आपल्यासाठी. सालच चांगली असते आपल्यासाठी सुद्धा, त्याच्यामुळे सालीचा तिटकारा करू नका, एवढं तेवढं येणारच आहे. तर आता जवळजवळ किती वाजले तर?
दोन अडीच.
2, 2:30, 3 वाजले आता जवळजवळ.
काय?
4 वाजले, 4 मग.
खरे?
आणि आमचं इथं चालू आहे शेवायाचा भात, त्याला वेगळ्या पद्धतीने. ह्याच्या आधी पण तसं बनवलं. ह्याच्यात ती टाकली काय का?
गाजर टाकले की बघा की, हो का दिसलं का?
हां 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 हां, दिसतंय पिवळं, जरा पिवळं. आणि इकडे बघा ह्यांचा कालवा. तुम्हाला टाकतोय मी, थांबा जरा, देतो तुम्हाला खायला.
तर ही क्षितिजला आमचं जरा याड भरलं, म्हणलं करायचं आहे, तर म्हणलं करा तर करा, पण म्हणलं मला नको. हे आधीमध्ये जेवण केलं ना परत जेवण जात नाही, लय अडचण येते. आता मी ही जर खाल्लं तर रात्री जेवण करणार नाही. किती असते पोट म्हणजे काय आहे तेव्हा, पोट म्हणजे काय आपली कचरा कुंडी आहे का? तुम्ही किती घेतलं ते टाकत राहिला टाकत राहिला टाकत राहिला, ते बी थकतं, त्याला पण विश्रांतीची गरज असते. आणि मग तुमचा अग्निमांद्य होतो. जर अग्निमांद्य झाला तर तुम्हाला तिथनं परत रोग उत्पन्न व्हायला चालू होते. त्याच्यामुळं पोटाला विश्रांती द्या, कडकडून भूक लागल्याशिवाय जेवण करू नका. तुम्हाला जर तुमच्या शरीरातलं रोग बरं करायचा असेल तर ही फॉर्म्युला जबरदस्त आहे. नामा म्हणे माझ्या लक्षात आहे, थांब जरा जरा थांब. होय होय होय, बारकी बाळ कशी रडते ती, तशी माझी बारकी बाळ आहे ती दोन अजून, नामा आणि म्हणे. झालं
आता हाय असं तिकडे जाऊन बसू आपण,
का ग?
बेडवर जाऊन बसायचं.
हां,
तिथे येऊन आरामात बसणार, काही कालवा करणार नाही, फक्त इथं असल्यावर.
आणि हिथंच घालवा करणार. त्यांना माहित आहे खाद्यपदार्थ सगळे इकडे जायचं, इथनं सगळं वास येतो ना की त्यांना खायचं आहे काय असं आहे.
हा,
तर पॅकिंग चालू होते आपले, 5-10 किलोच्या पॅकिंग चालू केले ते मी. आणि जसं ऑर्डरी सिरियलप्रमाणे आहे ते तसं तसं मी पत्ता टाकून पाठवून देईन एकेकाला एकेकाला एकेकाला. त्यात उद्याचा दिवस आता आपला जरा मी थोडंसं काम आहे माझं, मी जरा बाहेर चाललेलो आहे. आता उद्याचा दिवस गेला, परवा दिवशी तरी उद्याच्याला तुला जमत असलं तर डाळ बनवून घे. आता लाईट बी गेली, लाईट आहे
लाईट नाही आज, नाही तर आज डाळ बनवून झाली असती.
हा ना,
ए चल झालं म्हणे, धर तुला आधी थांबता
झालं का? दे थांब, त्यांना थंड होती का आधी, लय गरमागरम नको देऊ त्यांना.
हलवते हो,
आधी एका बशीमध्ये ना थंड होऊ दे आणि मग त्यांना टाकू आपण खायला. असं नाही का?
प्लेटीत काढते तेव्हा.
हां, प्लेटीत काढ, प्लेटीत. असं झालंय बघा मस्तपैकी. थांबा जरा, दम धरा, दम धरा. नामा अरे थांब थांब जरा, त्यांना काढ बाजूला एका बशीमध्ये. हा थोडंसं ते गार वर त्यांना गरम देऊ नका परत, नाही तर मग त्यांना पोळवलं त्यांना.
नाही खातच नाही ती गरम नाही म्हणजे.
थांब, खात नाही ते पण थांब जरा, थोडंसं वरच राहू दे.
ए वाटाणा शेंगदाणा खात नाही ती ना, मिरची काढते.
वरच राहू दे.
हो हो.
नमस्कार.
नमस्कार दादा.
बर बर, गेल्या वर्षी तुम्ही डाळ घेतली होती का?
हो हो, 5 किलो मागवली होती मी.
हां,
मग म्हटलं तीच म्हणजे तीच वापरली ना मी, मग ती चव खूप छान लागते डाळीची, वरणाची.
बर बर बर.
मग म्हटलं मला हे माझे मिस्टर म्हणाले आपण त्यांच्याच कडून मागवू म्हणे परत, दुकानातून आणण्यापेक्षा. हम्म.
डाळीवर साल आहे बरं का पण ह्या वेळेस जरा.
काय आलंय?
साल साल येते म्हणलं डाळीवर.
चालेल ना, काही प्रॉब्लेम नाही.
कारण की काय होतंय बरं का, तशीच गेल्या वर्षी आहे जशी आहे तशीच आहे, पण अजून ऊन एवढं जोरात पडा नाही ना, त्याच्यामुळे नीट वाळा नाही.
बरं. हो हो.
हां.
हो, चालेल, उन्हात टाकून घेईल मी इकडे आणल्यावर.
हां.
हा.
बरं, कशी म्हणजे वरण चांगलं लागतंय का डाळीचं?
खूपच छान चव येते वरणाची.
हां हां हां.
आम्ही म्हणजे आता मला दोन मुली पण आहे, म्हटलं त्यांना लागली तर त्यांनाही देईल त्यातली, म्हणून मी 10 किलो मागवली.
गेल्या वेळेस किती मागवली होती?
5 किलो मागवली होती मी मागच्या वेळेस.
बर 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 बर.
आणि उडीद वगैरे मागवले होते.
उडीद?
उडीद, उडीदच मला नाही, मूग मूग पिवळे मूग मागवले होते बघा.
मूग मूग मूग. हां, ते घे आता मूग नाहीत बरं का आपल्याकडे.
हा, हो ना, हो, बरोबर आहे.
<laughs> बर बर बर.
आणि ती माझी मैत्रिणी पहा काय म्हणून तिने गहू मागवले होते तुमच्याकडून.
बर बर बर. कसे वाटले गहू, कसे वाटले त्यांना?
हा, प्रतिभा काळे. गहू ती, हो, तीच म्हणाली छान आहे गहू.
बर.
कारण त्यांना पण सेंद्रियच पाहिजे असतं.
हां हां हां.
त्याच्यामुळे मी तिला सांगितलं मी असं असं, मग ती म्हणे गहू आहे का, म्हटलं हो. मग तिने डायरेक्ट तुमच्याशीच कॉन्टॅक्ट केला मी नंबर पाठवल्यावर.
चालेल चालेल. आता फक्त आता सध्या तरी तूर डाळ चालू आहे आपली.
हम्म. बरं बरं.
बघू आता तुम्हाला मी देईन पाठवून बनवाय.
आणि मागे मी ज्वारी पण मागवली होती पा दादर.
बर बर. दादर मला कळत नाही, पण तुमच्या भागात त्याला दादर म्हणतात. असू दे, कशी वाटली ज्वारी?
अच्छा. खूप छान आहे, मस्त आहे ती पण एकदम पांढरी शुभ्र. आणि विशेष
चवीत तुम्हाला बाजारातली ज्वारी आणि आपल्या ज्वारीत फरक पडतोय का?
हो हो, फरक असतो ना, खूप फरक असतो चवीमध्ये.
हां, मग तेच म्हणलं मी, चवीमध्ये फरक पडतो. चालेल चालेल चालेल.
हो, मग आता यंदाही मिळेल का ज्वारी?
ज्वारी बघू, ज्वारी अहो पाखराने लय खाल्ली हो ज्वारी, काय सांगा तुम्हाला.
हो ना, हो, बघितला आम्ही तो व्हिडिओ.
हां.
आम्ही तर नेहमी रोजच बघतो तुमचा व्हिडिओ.
त्यात परत बाळूमामाचे, त्यात परत, हां, त्यात परत बाळूमामाची मेंढरं आले, अर्धा एकर ज्वारी खाऊन गेले.
आम्हाला सवयच झालीय. सवयच झाली तुमचा व्हिडिओ पाहायची. हो हो ना, हो, बरोबर आहे.
काय करायचं आता, काय कुणाला बोलायचं सांगा. ते पाखरं रोजची 1000 पाखरं, रोज 1000 पाखरं येते ती बसते ती त्याच्यात.
हो हो. खूप, हो हो ना.
बघू त्यातनं काय वाचली ज्वारी तर मग बघू.
वाचली हो.
जरा.
असली तर मग मला कळवाल याच्यावर मोबाईलवर, म्हणजे व्हॉट्सअपवर टाकून द्याल.
बर बर बर.
5 किलो पण असली तर चालेल.
होय होय होय, सगळ्या बघू ज्वारीचं कसं आहे, अवघड आहे ज्वारी, पाखरांनी खाल्लेली, त्यातनं बी झाले. दैव मग आपलं मोठं ईश्वराने आपल्याला दिलं तर मग सगळ्यांना देऊ, काय अडचण नाही.
हो हो हो. हो हो.
हा.
हो हो, तुमचे प्रयत्न खूप आहेत. तुम्हाला यश येईलच.
नाही हो काय, नाही काय नाही.
<laughs> येईलच तुम्हाला.
यश आलं तरी हिथं ठेवायचं आहे ना, अपयश आलं तरी आपल्याला हिथं ठेवून जायचं आहे, काय न्यायचं नाही.
हो हो, बरोबर आहे.
आहे का नाही?
<laughs> हा, चालेल, हो हो.
चालेल चालेल. ओके ओके, ठेवू का?
ओके, हो हो, चालेल दादा.
तर मंडळी, अशी लोकांची प्रतिक्रिया आहे. तुम्हाला वाटत असेल मी माझा धंदा व्हावा ह्याच्यासाठी ज्यांनी ज्यांनी 5-5 किलो मागितले ती 10-10 किलो मागते, ज्यांनी 10-10 किलो मागितले ती 20-20 किलो मागते. कुठनं आणू मी तरी? अहो, ही लय कष्ट घ्यावं लागतं, उत्पन्नच निघत नाही मुळात, ह्याचं उत्पन्न निघत नाही. माझ्यासारखे असे बरेच शेतकरी तयार झाले पाहिजेत डायरेक्ट विकायला. महाग पडू द्या, खाणारी बघा किती आशीर्वाद देते ती. ते चवच इतकी लागते ना, लगेच तुम्हाला चव ओळखू येणार आपल्या गव्हाची चव, ज्वारीची चव. ज्वारी घेतलेली गेल्या वर्षी ज्वारी मी 70 रुपये किलोने विकली, गहू 100 रुपये किलोने विकला. गहू पुरला नाही, लोकांनी एकदा घेतला परत मागवला. मी म्हटलं का हो एवढा महाग आहे? नाही नाही नाही, महाग असला तरी गव्हाची क्वालिटी तशी आहे. काय सांगायचं आता, नुसत्या चपात्या नुसत्या अशा वेलासारख्या मऊ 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 मऊ. दिवसा केलेली चपाती रात्रीच्याला अशा हलवली आणि रात्रीच्याला जरी खाल्ली तरी तुम्हाला ती मऊच लागणार.
मेन म्हणजे त्याची पोळी कुठल्या पण गिरणीत, कसल्या बी गिरणीत दळून आणा, त्याची पोळी फुटत नाही.
पोळी ना?
हा, पुरणाची पोळी.
पुरणाची पोळी.
पुरणपोळी अजिबात फुटत नाही.
फुटत नाही.
एक अंगूल लाटली जात नाही, काय नाही, मस्त होतात पोळ्या तर.
तर मित्रांनो, चला असू द्या, चालू आहे आपलं एक एक काम, पण स्लो गतीनं, धीमी एक्सप्रेस आहे बरं का आपली कामाची.
आज बरंच झालं असतं पण लाईटी दगा केला.
कारण ही शिवायचं बी त्यात लाईट आहे, उपनायचं आहे, एक काम नाही ना, जरा थोडं टाइम लागतोय ना ह्याला बनवायला बी.